नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भुईमुगावर पडणाऱ्या तांबेरा या रोगाची लक्षणे आणि त्यावर उपाय काय आहे ते पाहणार आहोत. भुईमुगावरील तांबेरा बहुतेक वेळा पानांच्या खालच्या बाजूला छोट्या गोल नारिंगी तपकिरी फोडांसारखा दिसतो. याच्या बाजूने बहुधा पिवळी प्रभावळ दिसते. यामुळे पानांची आणि रोपांची वाढ खुंटते. जसजसा हा रोग वाढतो, खूपच बाधित पाने दोन्ही बाजूंनी तांबट फोडांनी भरून जातात, पिवळी पडतात आणि तांबट दिसतात आणि शेवटी ती आक्रसतात. लांबट लालसर तपकिरी आणि नंतर काळे पडणारे फोड देठावर, फांद्यावर आणि पानांच्या देठावरही दिसू लागतात. यानंतर पानगळती होऊ शकते. रोगामुळे शेंगा फारच छोट्या, झाडोरा फारच कमी आणि दाण्यातील तेलाची प्रत कमी असते. आता यावर उपाय काय आहेत ते पाहूयात. भुईमुग लागवड करताना पीक फेरपालट करावी. आधीचे भुईमुग नसावे. लागवडीसाठी चांगल्या रोगमुक्त बियाणांची निवड करावी. लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करावी. लागवडीसाठी रोगप्रतिकारक क्षमता असलेल्या वाणांची निवड करावी. पिकाची पाने ओली असताना पिकामध्ये कोणतंही काम करू नये. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.